विजय वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांनी काँग्रेसकडे लोकसभेसाठी उमेदवारी मागितली आहे. 7 वर्षांच्या सक्रिय कामानंतर आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द सुरू करायची होती, मात्र या सरकारनं जिल्हा परिषद निवडणुकाच घेतल्या नाहीत आणि त्यामुळे आता संसदेतून आवाज उठवणार असल्याचं शिवानी म्हणाल्या. बाळासाहेब थोरात यांच्या कन्येची सक्रिय राजकारणामध्ये आता एंट्री झाली आहे. जयश्री थोरात यांची संगमनेर तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे आणि त्यांच्यावर पहिल्यांदाच पक्ष संघटनेची जबाबदारी देण्यात आली आहे. थोरातांचे भाचे सत्यजित तांबे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांच्या निलंबनानंतर जयश्री राजकारणात आल्या. पुण्यामधल्या महिलांना उद्या PMPML बसमधून मोफत प्रवास करता येणार आहे. जागतिक महिला दिनानिमित्तानं PMPML बस विभागानं हा निर्णय घेतलाय. महिलांच्या मोफत प्रवासासाठी एकूण 17 मार्गांवर विशेष बस सोडण्यात येणार आहेत. महिलांनी या बससेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
प्रशासनानं केलंय. वर्ध्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी चेंबरसमोर ठिय्या आंदोलन केलं. बोरगाव मेघे इथल्या गिट्टी खदान परिसरातल्या नागरिकांना स्थायी पट्टे मिळावेत या मागणीसाठी मनसेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला, मात्र जिल्हाधिकारी भेट न देता निघून गेले. त्यामुळे मनसेनं त्यांच्या चेंबरसमोर ठिय्या आंदोलन केलं. कल्याणच्या महावितरण कार्यालयासमोर कंत्राटी वीज कामगारांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलं. 30% वेतनवाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार, भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेणं या त्यांच्या मागण्या. सरकार वारंवार आश्वासन देतं, मात्र ठोस निर्णय घेतला जात नसल्याची त्यांची तक्रार आहे. विविध मागण्यांसाठी रायगडमधल्या सकल मराठा समाजानं सरकारला निवेदन दिलं. मनोज जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी रद्द करावी, सगळे सोयरे संदर्भातल्या अधिसूचना तातडीनं काढावी आणि मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत या मागण्यांचं हे निवेदन आहे. सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं याकरता जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेतली. मुंबईतल्या आगरीपाडा पोलीस ठाण्यामध्ये महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आला आहे आणि त्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्या हस्ते झालं. महिला दिनानिमित्तानं जवळपास 5 पोलीस ठाण्यांमध्ये हे कक्ष स्थापन केले. मुंबईत महिला सर्वात जास्त सुरक्षित असल्याचं यावेळी आयुक्तांनी सांगितलं. नाशिकमध्ये चक्क गायीनं बिबट्याला लाथांनी तुडवून अर्धमेला केला. सिन्नर तालुक्यातल्या दोडी इथं गोठ्या शिकारीसाठी बिबट्या घुसला तेव्हा आक्रमक गायीनं त्याला अक्षरशः लाथांनी तुडवलं. यामध्ये निश्चित होऊन पडलेल्या बिबट्याला वनविभागाच्या पथकानं भुलीचं इंजेक्शन देऊन ताब्यात घेतलं. कचरू आव्हाड यांच्या गोठ्यामध्ये हा बिबट्या शिरला होता. चंद्रपूरमध्ये सरकारी बंगल्यामध्ये 1-2 नव्हे तर चक्क 4 बिबटे पाहुणे म्हणून आले. भद्रावतीजवळ चांदा आयुध निर्माणी उपमहाव्यवस्थापकांच्या बंगल्यातली घटना आहे. कुटुंबातल्या सदस्यांनीच रात्री 2च्या सुमाराला या बिबट्याचं चित्रीकरण केलं आणि त्यानंतर वनविभागाने या भागात पिंजरे लावले.